मित्रांनो माझ्या आयुष्यात मी साठ वर्षाचा आहे पण माझ्या आयुष्यात माझा तालुका सोडून मी पहिल्यांदाच बाहेरच्या स्टेजवर भाषण करतो आणि ते सुद्धा अशा ठिकाणी करतोय ज्या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावर हो। सरकार मर्शींपासून सगळ्या महाराष्ट्राची श्रद्धा मी राजकारण आता आज तरी बोलत नाही कारण माझी माझा सगळ्यांशी परिचय नाही आहे या भागात मी पण तसा नवीनच आहे पण इतिहासाच्या माझ्या पाऊल पुन्हा या भागात नव्या नाही कारण मी नाईक निंबाळकर आहे उधोजी मनमोहन राजवाड्यातल्या अभिषिक्त राजाचा मी नातो मारुतीराव नाईक कुंभकरांच्या विक्रमसिंग नावाच्या मुलाचा मी मुलगा मी कुणी तो तयार नाही इलेक्शन झाली पाच वर्ष मुक्ती कठीण गेली होती हे सगळं सांगतो आले आधी पहिल्यांदा मला दादांचं बाळादादांचं मोठ्या दादांचं काकींचं सगळ्या इथल्या स्टेजवरच्या मान्यवरांचं नाव घेणं खूप महत्त्वाचं आहे का आपल्या सगळ्यांच्या परवागीने मी आपल्याला सांगायला सुरुवात करते आज सकाळी या घरात आलो का झाला आणि बॉम्बर सूचक म्हणून सही करत मंत्र जप चालला होता काकी स्वतः मंत्र म्हणत होत्या सगळ्या बहिणी हो भाऊजया सगळ्या उभ्या होत्या काका बसलेले होते चुरले काका बसलेले होते काकी सगळ्या होत्या त्यांच्या आई होत्या मला माझं लहानपण आठवलं एक काळ असा होता की माझ्या पण घरात सगळं घर भरलेलं होतं माझ्या आई आता फक्त आहेत बाकी आता आमच्या घरात वडील कोणी नाही आमच्या राजवाड्यात छत्तीस माणसाचं टेबल डायनिंग टेबल आणि छत्तीस माणसाचं डायनिंग टेबल भरून कारण पाहुणे रावळे नातेवाईक असं पद्धत आमच्या घरातला आज त्या ह्या घरात मी ती पद्धत बघितली आणि माझ्या मनापासून माझ्या जीवापासून या शिवरत्न बंगल्याला मी वंदन केलं आणि माझ्या मनापासून मी आशीर्वाद माझा त्या घराला दिला बाय मी तुम्हाला भैया म्हणत नाही संस्थानिकाचा मुलगा आहे आणि संस्थानिकाच्या घरात घरच्या मुलांना बाळ दिवसापासून त्या म्हणतात आपलेपणा वाटला आणि आपोआपच मी तुम्हाला धैर्श बाळ म्हणायला लागलो मी कॉलेजमध्ये होतो रणजित आमच्याबरोबरच होते लहान होते आमच्या भाऊ आम्ही असायचो गाड्या असायच्या चार पैसे खिशात असायचे कधी अभ्यास चांगला तर केलाच नाही पण वाईट नात सगळे केली दारू मात्र कधी बी पिलो नाही पण एका युवाच्या इलेक्शन मध्ये नगरी मुलं आमच्या बरोबर होती नगरी मुलांनी अकरा हजार रुपये स्टेपिंगच्या बारच बिल केलं आणि आपल्याला आश्चर्य वाटेल ते बिल भरायला पैसेच नाहीत आमच्याजवळ अकरा हजार रुपये ब्याऐंशी साली फार मोठी रक्कम होती आणि ती आमची रक्कम शिव्या देत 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 आजीदारांनी भरली आमची उघारी अजीदारांनी भरली कारण आजीदारांचे बंदोबस्तिने हे देखील आमच्याच ग्रुपमध्ये होते <laughs> अशी माझी ओळख माधुरीराव नाईक निंबाळकराचा मी नातू राजेसाहेबाचा नातू असल्यामुळं आणि <laughs> शिवाजीराजांचा लाडका पुतण्या असल्यामुळं मी पटेल एज्युकेशन सोसायटीचा चेअरमन झालो <laughs> आमच्या सत्तर शाखा आहेत साडेतीन हजार स्टाफ आहे एकशे सत्तावीस वर्ष जुनी संस्था आहे चांगली चालणारी संस्था आहे आम्ही आमच्या संस्थेचं शिक्षणाचं दुकान केलेलं नाही आहे पाचशे एकर जमीन आहे आमच्या संस्थेला भरपूर जमीन आहे एक गुंठा सुद्धा आमचा शासकीय नाही शासकीय जमीन आम्ही कधी घेतली नाही आम्ही त्या भांगिडी कधी पडतो मी देवभक्त नाही आहे बिलकुल देवभक्त नाही मला पूजा अर्चा फारशी आवडत नाही पण आज फार आवडते आमच्या रामाचे रामाचा रथ असतो आणि रामाच्या रथाची पूजा मला करावी लागते मी नाही करत जास्ती करून बाबा देव बघते ते गावात असले तर मी अजिबात बसत नाही पूजेला परंतु जर बसलो आता कदाचित तर लोडावर बसतो मला काय खाली बसता येत नाही आणि लोडावर बसून त्यांना सांगतो ब्राह्मणांना की लवकर का नाहीतर तुमचं काय खरं नाही <laughs> असतात दोन्ही बाजूने सगळ्या बाजूने पगड्या घालून ब्राह्मण बसलेले असतात मी हात जोडतो आणि म्हणतो लवकर उरत नाहीतर तुझं खरं नाही <laughs> लोकांना वाटतं मी पूजा करतो असं मी जेवढं <laughs> <laughs> परंतु या वेळेला मला देव पाव रामाच्या देवळातखे यांची या निंबाळकरांची उमेदवारी डिक्लेअर झाली होती म्हटलं रामराया आता तू राम वाचव काहीतरी अशी काढ युक्ती असं वाटत होतं की मोठ्या पाटलांना डावलणार नाही ना भाजप कोणाला साधी गोष्ट समजते शेवटी जन्मत जनादार काहीच नसलेला माणूस फक्त लादायचा ही कुठली पद्धत आहे ना मित्रपक्षांना विचारलं ना विचार स्वपक्षीयांना विचारलं कुणालाही न विचारता ती उमेदवारी दिली गेली त्यांचे जे काय पाच वर्षातले प्रताप आम्ही बघितले त्याच्यात त्यांची उमेदवारी आम्हाला अवघड वाटतच होती रामाला गेलो माळजाईला गेलो आणि म्हटलं चला आता जरा फिरूनही वेळ डिप्रेशन आले शिखर सिंगणापूरला शिखर सिंगणापूरला उन ऊन जरी होतं तरी वारंव सगळा भाग सभोवताल फिरून बघत होतो माझ्या मित्रांनो मला खरोखर एका गोष्टीची जाणीव झाली की ह्या ठिकाणी आपण माणत्या डोक्यात उभे आहोत सिद्धनाथ हे आमचं कुलदैव आमचंही नाथाचं मंदिर जावलेलं आहे आणि सिद्धनाथाचं मंदिर मुसवडलं आहे मोहिपाटलांचं इथेच सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि माझ्या डोक्यात नाव आलं मोहिते पाटील म्हणत होतो की आम्हाला उमेदवारी द्या आमच्या नेत्यांना आम्ही मागत होतो पण आमच्यासाठी प्रयत्न झालाच नाही मागच्या वेळेला आम्ही मुरापासून खेळून बसलो होतो सोंग होत ते इलेक्शनच सोंग संजय मामाचं इलेक्शनचं सोंग होत मॅच फिक्सिंग ते खेळून बसलो होतो हा त्रास सुरू झाला होता भोते पाटील नाराज आहेत बघून मला आनंद वाटला <laughs> शिवरत्नाची आठवण झाली शंभू महादेवाने माझ्या डोक्यात बरोबर आकलायची जाणीव करून दिली आणि थोडी बहुत अक्कल मला आली माडेश्वरी आठवली कमळाई आठवली आमच्याच घरातले देवे आहेत राव रंबा नाईक निंबाडकर हा फलटणच्या गल्ली गोळ्यात जन्मलेला नव्हता फलटणच्या राजवाड्यात जन्मला होता मधुजी मनमोहन राजवाड्यातीलच जन्मून तिथून तो बाहेर पडला होता आणि तो आमच्या वडवडलांचा वाड़ सख्खा बहू होता ज्या ती महाडेश्वरी आणि कमळ्याचं मंदिर बसून बांधले कमळाची तर पूजा अशी होती पूर्वी आलोमी करमाळपुरीला तुझ्या सगळा आश्रय आला पहिला मुजरा मात्र माझा कुलपत्तनपुरीला असा राजा रंबाची प्रार्थना देवीला होती आणि ह्या प्रार्थनेचं पुस्तक पोथी आमच्याजवळ अजून पण आहे माडेश्वरी आठवली देवासारख्या माणसाची मुलं बाबासाहेबांनी अनिकेत आठवले माझ्या आजोबांचा आणि सरकार मनसेंचा फार संबंध होता दे दे या भागात देखील माझ्या आजोबा भूमिपूजनांना बरेच वेळा येत असत त्या काळात उभारीचा काळ होता अख्युस आणि माझे आजोबा त्यावेळेला मंत्री होते ते यावेळी त्यावेळी नेहमी या भागात येऊन भूमिपूजन करत असत त्यावेळेला हा शेका पक्षाचा फार मोठा बाले किल्ला माझ्या आजोबांनी आजोबांना काम सोपलं होतं काँग्रेसने की पक्षाची माणसं काँग्रेसमध्ये घेऊन जा कधी कधी मला वाटतं की पक्षाची माणसं काँग्रेसमध्ये आली काँग्रेसमध्ये वाढली खूप काम केलं त्या लोकांनी त्या लोकांनी काम केलं म्हणूनच हे सगळं हिरवंगार दिसतं आज एवढं मोठे मोठे नारळ के झालेले दिसतात आपलंच सगळं अतिशय सुंदर दिसतं आमचे दिवस मात्र कायम संघर्षातून गेले घरातल्या भांडणं मी माझ्या आयुष्यात कधीही कुठलंही घर भांडण होऊन मोठं झालेलं बघितलेलंच नाही माझ्या स्वतःच्या घरावरून मला तसा अनुभव आहे की माझ्या दोन चुरत्यांच्याच भांडणं झाली आणि श्रीराम कारखाना आमच्या हातातून गेला या गोष्टी झाल्या रामराजांच्या डोक्यात पहिल्यापासून हे हा माणूस नसावा असं होता आणि त्यांनी ते उघडपणे सांगितलं होतं रामराजे विजयदादा ही जनाधार असलेली माणसं आहेत हजार मताची फरक त्या ठिकाणी करून दाखवू शकणारी ही लोक आहेत याचा कुठलाही विचार न करता यांना कम्प्लिटली कोलून ज्यावेळेला ही उमेदवारी दिली गेली त्यावेळी मग आमची सर्वपक्षीय बैठकीला ती विजिट झाली भैया भेटले दिसले खूप आवडले या ठिकाणी आज तर भाषण ऐकल्यावर माझी पूर्ण खात्री पटली की योग्यच माणूस आहे वीर गंभीर संस्कारी शीलवाद असा मुलगा या शिवरत्न बंगल्याने धैर्य आणि शील दोन्ही असलेला आम्हाला दिला त्याचा मला खरोखर परमेश्वरी संकेत वाटला मला हा पहिल्यांदा परमेश्वरावर थोडी बहुत मला जाणीव झाली की आहे आमचं सईबाईचं घर सईबाईचं माहेर आमचं हे हंबीरराव माहिती अकलूसचं घर हंबीरराव मोहित्यांचं घर आहे हा पुराव्याचा कागद या घराच्या जवळ जरी नव्हता तरी तो, तो माझ्याजवळ होता आणि मी तो रणजितदाना धैर्यशील भाईयांना ते सगळं सातार जिल्ह्याचं चा गॅजेटच आणून दिलं आणि त्या ठिकाणी अकलूसच्या मोहित्यांना हंबीरराव हा किताब होता म्हणजे बघा कसं आहे की सईबाईचं माहेर वाचवायला हंबीराव वा मोहिते आहे प्रभू महादेवांनी संकेत दिला राजा रंबाचे सगळे लोक या ठिकाणी स्टेजवर आले पंढरपूरचे आम्ही मान करी पंढरपूरची मंडळी आली पंढरपूरची पालखी आम्ही पूजा केल्याशिवाय हलत नाही प्रस्थान होत नाही तो मान आमचा आहे पटणकरांचा पटकनला ज्या वेळेला देव येतात त्यावेळेला देव रात्री विमानतळावर जातात आणि पूजा झाल्यानंतर मुक्कामी आमच्याकडे येतात ते का येतात तर ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडील संन्यास घेण्यापूर्वी फलटणला आले होते त्यांची चार लहान मुलं मुक्ताई सोपन सुप्पन काका निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव आणि त्यांच्या आईवरील असे फलटणला आले आणि काळसच्या मंदिरात आल्यानंतर त्यांच्या पायांना त्या मुलांच्या पायांना फोड आले चालून चालून वडाची पानं पायाला बांधून खतपतलेले पाय घेऊन ते फलटणच्या राजवाड्याच्या ओवऱ्यांवर येऊन थांबले तेरावं शतक होतं त्या तेराव्या शतकातल्या ओवऱ्या आज देखील उभ्या आहेत आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींना माऊलींची सेवा आमच्या पूर्वजाच्या हातून घडली आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी फलटणच्या पोथीत एक ओवी लिहून ठेवली ही अशी होती माझ्या मित्रांनो राजा येथील सचिन सद्गुणी राणी लक्ष्मी आणि सरस्वती या राजगृहे सदैव भक्तील पाणी आशीर्वाद देत असे विठ्ठल पंत कुलकर्णी आणि ह्याच्यातून आज ताव्यात ती गोष्ट खरी झाली लोकशाहीच्या प्रवाहात ज्यावेळेला माझ्या आजोबा सामील झाले त्यावेळेला अठ्ठेचाळीस साली सत्याहत्तर लाख रुपये सरकारी खजिन्यात देऊन सर्वस्व अर्पण करून लोकशाहीला लोकशाहीच्या प्रवास ते सामील झाले होते पुण्याही होती संस्थानात संस्थानिकांचे तंखे बंद केले गेले लाल लाल पाटीच्या गाड्या असायच्या पूर्वी फलटण लिहिलेलं असायचं आमच्या पा, गाडीच्या पाट्याने ते सगळं गेलं आणि विवंचना समोर राजाचं घर असून हजारो एकराचे मालक आम्ही असून पैशाच्या विवंचनेतून सुद्धा आम्ही गेलो <coughs> वाईट दिवस आम्ही बघितले ते वाईट दिवस नाही आमच्या मानाने असं काही फार वाईट होते ती गोष्ट नाही या सगळ्या प्रसंगातून वाईट दिवस संपले चांगले दिवस आले आता धैर्यशील बार अजून चांगले दिवस आणतील याची मला खात्री आहे रामराया रावणाचं परिपत्य करेल शंभू महादेव त्याचा तिसरा डोळा उघडेल याची मला खात्री आहे सर्व वडीलदारांना मी नमस्कार करतो या शिवरत्न बंगल्याला मी नमस्कार करतो सकारमर्शी आणि काकींना मी नमस्कार करतो आणि माझे दोन शब्द सांगतो धन्यवाद साहेब यानंतर